बघा इथं हा दाखवतो.
हा चंद्र आहे.
जोर जळून घे.
हा चंद्र आहे, हा सूर्य, ही गाय आणि हा माणूस.
होय का? बघू शकता मित्रांनो, अशा पूर्ण आयसोलेटेड जंगलामध्ये अशी लेणी घावणं खूप म्हणजे इतिहास आपला किती प्राचीन असू शकतो याची कल्पना तुम्ही करू शकता. इथे सर्वत्र कुठेही दगड असला तुम्हाला भेटणार नाही. हा एकच दगड इथे मध्येच एकच आहे. हा आपल्याला इथे दाखवण्यासाठी आणलेला. आणि तसंच आपण जाता जाता जुना मार्लेश्वर सुद्धा बघणार आहोत. आपण जो मार्लेश्वरला जातो त्याच्या अगोदर मार्लेश्वरचं मंदिर, खरं मंदिर जे होतं ते तिथं होतं. तर चला मित्रांनो, आपण ते बघू. नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, जे मी जे म्हणत होतो व्हिडिओमध्ये की जुनं मार्लेश्वर खरं मंदिर जे होतं ते या ठिकाणी आहे. तर बघू शकता हे जे असं म्हणजे जास्त काय इथं कोण जास्त येत नाही, फक्त वर्षात एकदा जे जत्रा वगैरे असते तेव्हा फक्त पालखी. हे दगड ते तयार करून घेतलं नंदी, बारका बारका नंदी. हे बघा, इथं पाण्याचं बरोबर क्लोज न दाखव, साईडनं पण दाखव हा. मित्रांनो हे बघा, हे नैसर्गिकरित्या तयार झालेलं आहे, हे कुणी सुद्धा बनवलेलं नाही आहे. पूर्ण झाडाच्या मुळ्यापासून हे पूर्ण तयार झालेलं आहे गोळ.
किंवा मानवाने कोणी बनवलेलं नाहीये. दरवेळी पाणी असतं याच्यात, पण यावेळी नाही आहे. जास्त करून पावसाळ्यातच पाणी असतं. इथं जास्त करून कोणाचं येणं जाणं नसल्यामुळे हे पूर्णपणे मंदिर खंडर झाले असं म्हणायला काय हरकत नाही. कारण जे काय आता पूजा वगैरे जी माणसं भेट देतात ते मार्लेश्वरलाच येतात. या काही ऐतिहासिक कारणामुळे या मंदिराचं महत्व आता कमी झालंय आणि तिकडं जे लोक जातात त्यामुळे त्या तिकडच्या मार्लेश्वराचं महत्व वाढलेलं आहे. हे बघा. तर मित्रांनो, आपण बघितलं की ते झाडाच्या ह्याच्यात नैसर्गिकरित्या कसं तयार झालेलं आहे पाण्यासाठी, आणि तसंच आपण बघितलं की मंदिर कसं खंडर बनलेलं आहे, कारण याची आता तसं महत्व राहिलं नाही. काय याचं काही गाव इथले लोकल लोक सांगतात काहीतरी इतिहास आहे, तो इतिहास व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, पण बघा आता जास्त कोण कोण येत नाही. आम्हीच आलो घरापासून चालत वगैरे आलो, 2-3 किलोमीटर पूर्ण यावं लागतं. पूर्णपणे जंगल आहे, तर कोण जवळपास घर बीर वगैरे काय नाही इकडं. लांब एक नाही म्हटलं तर 1 किलोमीटरच्या आसपास घर आहे इकडं, आणि असं काय इकडे नाही, पूर्णपणे चौभोवती जंगलच आहे. तसं आपण कोकण फिरत गेलो ना, पावला पावलाला आपल्याला काहीतरी ऐतिहासिक गोष्टी बघायला मिळतील. पण हे त्यातलं एक हा एक उदाहरण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो आम्हाला बरीचशी माहिती आणि बऱ्याचशा गोष्टी दाखवण्याला मदत केला. खरोखर कॅमेऱ्याच्या पाठी सुद्धा गौरव रेकॉर्डिंग करतोय. गौरवचा हा भाऊच आहे छोटा, त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आम्ही बाहेर जाणार होतो फिरायला, पण गौरव कंटाळायला, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. इथंच आलो, मस्त वाटलं. कारण अशा ऐतिहासिक गोष्टी बघायला खरोखर नशीबच लागतं. म्हणजे एवढ्या जुन्या गोष्टी, असल्या गोष्टी मिळणं खरोखर हे शब्द नाहीत मला ते तुम्हाला सांगण्यासाठी, एक्सप्लेन करायला.